वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने हॉटेल गणराज पॅलेस या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न. महाराष्ट्र राज्य व साहित्य परिषदेच्या वतीने मराठवाड्यातील खचलेल्या शेतकऱ्यांसाठी व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी आधार म्हणून ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये काढण्यात येत आहे. ही दिंडी दिनांक ऑक्टोबर अकरा ते ऑक्टोबर चौदा पर्यंत असणार आहे. या दिंडीची सांगता चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदेड शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शेवट होणार आहे. वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल काकाजी पाटील आणि सचिव सदानंद मोरे हे सुद्धा त्या दिवशी येणार आहेत. त्या दिवशी नांदेड जिल्ह्यातील महिला मंडळ व वारकरी मोठ्या प्रमाणात येणार असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून सकाळी नऊ वाजता ही दिंडी सुरू होणार आहे. या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करण्यात येईल आणि शेतकरी आत्महत्या करणार नाही ही शपथ सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी सामूहिकरित्या घेतली जाणार आहेत. जिल्ह्यातील सर्व शेतकरी आणि वारकरी बंधूंनी व महिला मंडळ जास्तीत जास्त संख्येने या दिंडीमध्ये सहभागी व्हावे अशी विनंती करण्यात येत आहे.
उद्देश पत्रकार परिषदेचा.
महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं मराठवाड्यातील खचलेल्या शेतकऱ्यांसाठी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी आधार म्हणून ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये काढण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. नांदेड येथे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही आधार दिंडी निघणार आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांच्या महाराष्ट्रात मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या करू नये, आत्महत्या करण्यापासून परावर्त म्हणजे त्याला न करता शासनाचा आधार जरी कुठे कमी मिळत असेल तरी वारकरी साहित्य परिषदेचा आधार म्हणून जिल्ह्यावर कार्यक्रम झाल्यानंतर तालुका तालुका स्तरावर सुद्धा जाऊन आम्ही प्रत्येक गावामध्ये वारकऱ्यांना धीर देण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी नांदेड जिल्ह्यावर अगोदर कार्यक्रम होणार आहे. आदरणीय वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल काकाजी पाटील आणि सचिव सदानंदजी मोरे हे सुद्धा त्या दिवशी येणार आहेत. त्या दिवशी नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यामधून सर्व वारकरी महिला मंडळ हे सर्व येणार असून शिवाजी पुतळ्यापासून सकाळी नऊ वाजता आमची दिंडी सुरू होणार आहे आणि दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयासमोर ही दिंडी जाणार आहे. तेथे सर्वांना मार्गदर्शन करण्यात येईल आणि शेतकरी आत्महत्या करणार नाही ही शपथ सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी सामूहिकरित्या घेतल्या जाणार आहे. जिल्ह्यातील सर्व शेतकरी आणि वारकरी बंधूंना विनंती राहणार आहे या माध्यमातून की आपण या वारकरी साहित्य परिषदेच्या ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडीसाठी सहभागी व्हावं आणि सर्वांनी हजर व्हावं अशी त्या सर्वांना विनंती आहे.
दिंडीमध्ये किती लोकांचा समावेश असेल?
दिंडीमध्ये जवळपास दीड हजार लोक जमणार आहेत.
दिंडी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जाणार आहे?
दिंडी धाराशिव, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये जाणार आहे.
मराठवाड्यातील आठ जिल्हे. किती दिवसाची दिंडी आहे? किती दिवसाचा टाइम लिमिट आहे? अकरा ते चौदा.
हा कार्यक्रम अकरा तारखेपासून सुरू झालेला आहे. चौदा तारखेला नांदेडला त्याची समाप्ती होईल.
ला.
ठीक, ओके, ठीक.